संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत एकशे सहा हुतात्म्यांच्या आहुतीनंतर एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. यशवंतराव चव्हाणांनी मंगल कलश आणत महाराष्ट्र राज्याची मुहूर्तमेढ रोवली आणि तिथूनच महाराष्ट्र राज्याच्या सांस्कृतिक, औद्योगिक धोरणाची सुरुवात झाली. प्रगतीच्या वाटेवर चालणाऱ्या महाराष्ट्राची सहा दशकातील वाटचाल नेमकी कशी सुरू आहे हे आपण जाणून घेऊयात. महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेण्यात औरंगाबाद, नाशिक, पुणे, नागपूर आणि मुंबई या शहरांचा सिंहाचा वाटा आहे. शिक्षण क्षेत्रात मराठी माणूस हा नेहमीच अग्रेसर राहिलाय. अहमदनगर जिल्ह्यातील प्रवरानगर साखर कारखान्यांपासून सुरू झालेली सहकार चळवळ आज ग्रामीण भागात मजबूत पाया रोवून उभी आहे. मराठी माणसाला अभिमान वाटावा असा नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग, पुणे मेट्रो, नागपूर मेट्रो आणि मुंबईचा कोस्टल रोड हे दळणवळण क्षेत्रातील महाराष्ट्राची वाटचाल दाखवून देते. विदर्भातील व्याघ्र प्रकल्प, औरंगाबादमधील जगप्रसिद्ध बीबी का मकबरा, अजंठा वेरूळच्या लेण्या, साताराजवळील कास पठार, बुलढाण्यातील लोणार सरोवर आणि कोकणाचा जगप्रसिद्ध समुद्रकिनारा, छत्रपती शिवरायांचे स्मरण करून देणारे गडकिल्ले हे मराठी मातीचे वैभव आणि संस्कृती आहे. जितका कणखर तितकाच संवेदनशील माणूस म्हणून मराठी माणसाची ओळख आहे. मराठी माणूस इतिहासाकडून प्रेरणा, वर्तमानातला संघर्ष आणि भविष्याचा उज्ज्वल काळ यांची सांगड घालतो.